नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
काय विषय आहे या संदर्भामध्ये आपण आमरण उपोषण छेडत आहे आज?
माझं नाव एलायस जोसेफ डिसिल्वा. सर्वे माणिकपूर सर्वे नंबर 89 अ 4 या जागेमध्ये अनधिकृत बिल्डिंग बांधलेली आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की त्याच्यावर कारवाई करण्यात यावी आणि जवळजवळ 6 महिन्यापासून मी पाठपुरावा करतोय, पण हे लोक कारवाई करायला तयार नव्हते. जेव्हा मी आमरण उपोषणाचा इशारा दिला त्यावेळेला 24 तारखेला या लोकांनी MRTPचा गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा दाखल करूनही मी त्यांना सांगितलं बिल्डिंगवर कारवाई करण्यात यावी, पण हे अजून परत कारवाई करायला तयार नाही. म्हणून मला आमरण उपोषणाचा विषय घ्यायला लागला, कारण ही यांची जबाबदारी आहे, सहाय्यक आयुक्तांची जबाबदारी आहे की आपल्या विभागामध्ये जे अनधिकृत बांधकामं होतात ती बांधकामं यांनी रोखायची आहेत, पण हे बांधकामं रोखायची ऐवजी बांधकामं वाढवण्याचा प्रयत्न करतात.
आता आपण ते लेटर पत्र व्यवहार केला तो किती दिवसापासून पत्र व्यवहार केलेला आहे?
माझा 6 महिन्यापासून पत्रव्यवहार चालू आहे यांच्याशी, आयुक्तांबरोबर, यांच्या संगीता घाडीगावकर बरोबर कंटिन्यू आणि फोनवर माझं बोलणं चालू आहे. मागे पण मी उपोषणाला बसणार होता, त्यांनी मला पत्र पाठवलं की तुम्ही उपोषण सध्या करू नका, आम्ही कारवाई करतो. आणि त्यावेळेला मला त्यांनी फसवलं, म्हणून मला आता काही करून आमरण उपोषणाचा इशारा देऊन इथे उपोषणाला बसावं लागेल. मग त्यासाठी
आज उपोषण बसला तर आज बसल्यानंतर अधिकारी काय तुमची चर्चा झाली का?
आता मला सहाय्यक आयुक्त संगीता घाडीगावकर यांनी बोलावलेलं, मला सांगते तुम्ही उपोषण मागे घ्या, आम्ही तुम्हाला लेखी, परत लेखी मला बिल्डिंगवर कारवाई कधी करणार ते मला लेखी पाहिजे, तरच मी उपोषण मागे घेणार, त्याशिवाय मी उपोषण मागे घेणार नाही.
आता ते किती वेळ झालं बसून तुम्हाला? आणि तुम्ही पत्र व्यवहार केला त्यावेळेला तुम्ही लेटर देऊन त्यांनी कारवाईचं लेटर दिलं होतं, आम्ही कारवाई करतो म्हणून, त्याला किती कारवाई झाला?
मी सकाळी 6 महिन्याचा कालावधी झाला आणि मी आज सकाळी 11 वाजल्यापासून बसलेला आहे इथे. त्याची सकाळपासून त्यांनी माझ्याकडे विचारपूसही नाही केली. आत्ता एक तासापूर्वी मला फक्त त्यांनी बोलवलं आणि चर्चा केली. मी सांगितलं नाही, तुम्ही माघार घ्या. मी सांगितलं नाही, मी माघार नाही घेणार, मला तुम्ही जिथपर्यंत कारवाईचं आश्वासन देत नाही, लेखी आश्वासन की मी एक 10 दिवसात 15 दिवसात कारवाई करेन, जे लेखी देणार त्या वेळेलाच मी इथून आमरण उपोषण संपवणार, नाहीतर माझं काय व्हायचं असेल ते इथे होईल.
मीही स्वतः पत्रकार असून मी त्यांना त्यांच्या दालनात जाऊन, त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन चर्चा केली या संदर्भात. तर त्यांनी आम्हाला हे सांगितलं की त्या व्यक्तींना आम्ही लवकरच कारवाई करणार आहात आणि त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. त्यांना पोलीस स्टेशनला बोलवलेलंही आहे. त्या संदर्भात यांना लवकरच आम्ही कारवाईचं आश्वासन देऊन, लेटर देऊन त्यांना त्यांची मागणी जी आहे ती आम्ही पूर्ण करू अशी आमच्या संतुष्टी चर्चा झाली. तर आपण याच्यावरती काय बोलणार आहोत?
कारवाई म्हणजे मला किती दिवसात कारवाई करणार, 8 दिवसात, 10 दिवसात, 15 दिवसात, ते मला पाहिजे. नुसती कारवाई करू असं मला नको आहे. कारण हे लोक सांगणार कारवाईचं आम्ही दिलाय पत्र, मग वर्षभर पुन्हा थांबा, यांच्या मागे आपण फेऱ्या घालायच्या. ऍक्च्युली तुमची ड्युटी आहे, तुम्ही पगार कसला घेतात? तुम्हाला गव्हर्नमेंट जो पगार देतो तो कशासाठी देतोय?
पण लिखित नाही दिलं तर आपलं आंदोलन कशा प्रकारे असेल पुढं पुढचं अजून?
आंदोलन माझं आमरण उपोषण चालू राहतील आणि माझे कार्यकर्ते उद्यापासून इथे ठिय्या आंदोलन चालू करतील आणि जर काय झालं त्याची जबाबदारी पूर्ण ही प्रशासनावर राहील.
म्हणजे तुम्ही ठामपणे आहे की जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत ह्या इथून उठणार नाही असं?
हो, ठामपणे आहे मी.
ठामपणे.
हो हो हो.
ओके.